Hi guys, good morning. मी प्रियंका माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. जसं की डोंबिवलीमध्ये खूप पाऊस चालू आहे, तर आता पावसामध्ये मी विचार केला आज मस्तपैकी वांग्याचं भरीत बनवूया. तर वांग्याच्या भरीतसाठी मी रात्री आणले होते वांगे, त्यांना मस्तपैकी मी तेल लावून गॅसवर भाजून घेतले. त्यानंतर मिरच्या लसूण पटकन वाटून घेतले, शेंगदाणे गरम केले, भरीचं वांग्याचं सालपट काढून मस्तपैकी वांगे वांगे असे मॅश केले, तेल टाकलं, तेलामध्ये हिरवी मिर्च आणि लसणाची पेस्ट टाकली.
त्यासाठी हिरव्या
पेस्ट टाकल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे टाकले आणि ओ सुकं खोबरंसुद्धा किसून घेतलं होतं, ते जरा सगळ्यात शेवटी टाकलं आणि कांद्याची पात टाकली आणि कांद्याची पात टाकून थोडंसं मीठ टाकून मस्तपैकी शिजून घेतलं. त्यानंतर मस्त आपलं टाकलं भरीत वांगं जे मॅश केलेलं होतं आणि त्यामध्ये टाकले खोबरं आणि असं मस्तपैकी अशी आपली डिश तयार झाली की तुम्ही बघू शकता. ही खानदेशी स्टाईल आहे जी की वांग्याची भरताची, तुम्ही घरी पण ट्राय.